पहलगाम येथे दहशतवाद्यांनी हल्ला केल्यानंतर या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूर लाँच केलं आहे. या ऑपरेशन अंतर्गत भारतीय लष्कर आणि हवाई दलाने मिळून पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी ठिकाणांवर क्षेपणास्त्रांनी हल्ला करण्यात आला आहे. भारतीय सैन्य दलानं पाकव्याप्त काश्मीरमधील मुजफ्फराबादमध्ये 9 ठिकाणांवर एअर स्ट्राईक केला आहे. या एअर स्ट्राईकमध्ये 100 अतिरेक्यांचा खात्मा झाल्याचा दावा करण्यात आला आहे. मंगळवार दिनांक 6 मे 2025 रोजी मध्यरात्री 1 वाजून 44 मिनिटांनी सर्जिकल स्ट्राईक करण्यात आल्याची माहिती भारतीय लष्कराने एका प्रसिद्धी पत्रकात दिली आहे. या कारवाई अंतर्गत लष्कराने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांना लक्ष्य केलं, जिथून भारताविरुद्ध दहशतवादी हल्ले आखले जात होते आणि हल्ल्याचे निर्देश दिले जात होते. या हल्ल्यामध्ये भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दल या तिन्ही दलांच्या अचूक शस्त्र प्रणालींचा वापर करण्यात आला. एअर स्ट्राईक नंतर सर्व हवाई दलाचे जवान सुरक्षित परतले. या हल्ल्यात लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मदचे तळ उद्ध्वस्त केले. या कारवाईने पाकची घाबरगुंडी उडाली आहे. ज्या 9 ठिकाणांवर एअर स्ट्राईक केली ती 9 ठिकाणे बहावलपूर, मुरिदके, गुलपूर, भिंबर, चक अमरू, बाग, कोटली, सियालकोट आणि मुजफ्फराबाद.